तो कधी येणार काय माहित ना?
मला नाही माहिती.
मला पण नाही माहित कधी येणार आहे, कधी नाही.
निर्वी आमच्या आकाश दादाची वाट बघते. आकाश दादा तिचा आलाच नाहीये रक्षाबंधनला.
मोठ्या पप्पांना विचार, फोन केलेला आता.
बाबा, अभ्यास केलास ना? 3 दिवसात काही लक्षच नाही दिलं बाबा.
तिला
बरोबर आहे, कुठे आहे?
लेटर नाही दिलंस ना?
नाही देते ना, लगेचच पाहिजे त्याला, तिला कंगवायलाच पाहिजे.
मी कुठे फेकलं?
तुम्ही फेकता.
नक्की येत आहे का हो? काय करा आता, बटन बिटन लावलंय माणसात, बस कसा बसला.
त्याला बटन.
आवाज येत नाही. हा, मगाशी म्यूट केला होता, कुकरचा आवाज येतो ना, शिट्टी होत होता ना. तर हे आहेत माझे हबी, मिस्टर आहेत माझे. राम राम हो तर राम राम लकी.
हाय.
<laughs> बाई आज आलेत बाई. <laughs> ज्यांना बघायचंय आज त्यांच्या हजेरीच नाहीये. राम राम. <laughs> बाकी झाली रक्षाबंधन? अजून आमची झाली नाही. निर्वीचा अजून भाऊ आलेला नाहीये. हो का हो? ताई नाही आल्या का? मोबाईलमध्ये जागाच नाहीये, दिसतच नाही, हातात घेऊन बोलावं लागतं की काय.
मेरी मोबाईल.
कुठं काय काय झालं?
तो पण मोबाईल येते.
हाय संतोष दादा.
फक्त.
नमस्कार नमस्कार.
कुकरला शिट्ट्या होत आहेत ना, त्याच्यामुळे शिट्टी झाली की आवाज बंद करत होती. मध्ये मध्ये येईल समजून जा, ज्यावेळेस म्यूट करेन की याचा आवाज येतोय म्हणून. शिट्टीचा आवाज येतोय. तर त्याचा देखील ब्लॉग येणार आपल्याला. आपण एक सरप्राईज हे केलंय, म्हणजे गावची वस्तू आहे ती भेट आलेली आहे आपल्याला गावावरून. तर आमच्याकडे कोकणामध्ये ती आलूची पानं असतात ना, काय म्हणतात की त्याला, गरगट, गरगट बनवते.
बरोबर.
सो नक्की सांगा.
काही लोक तेरी.